बापरे, खतरनाक सीन होता होता वाचला आता. लेडीज आहे, लेडीज लेडीज आहे. लावतो कारण पाय पोचत नाहीत काका गाडीवरून खाली. <laughs> दादा दादा, संडे असून एवढं ट्रॅफिक, बरकडे अक्षर जाम झालं. ब्लॉग करायचं मन नाही झालं, लेट झालो. तर नमस्कार मंडळी, मी संदीप जाधव स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या मराठी मोटो ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे rider शास्त्र. थोडासा आवाज बसलेला वाटेल कारण काल जवळजवळ अकरा तास बाईक चालवली आहे. हा, तेव्हा जाऊन आपण कुठे पोचलो, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरामध्ये. काल योगा योगाने दर्शन झालं, कारण देवाची इच्छा होती बहुतेक की पोरं एवढ्या लांबून आलेत, एवढी धडपडत तर ॲटलिस्ट त्यांना दर्शन मिळावं. तर रात्री साडे दहा वाजता, जे कधी होत नाही, दहा वाजता बरोबर मंदिर बंद होतं, पण काल एकादशी असूनसुद्धा एवढी सगळी गर्दी असताना देखील साडे दहा वाजता दर्शन झालं. बाईकची पूजा नाही करता आली फक्त, मग दर्शन घेऊन हॉटेलवरती माघारी आलो, रेस्ट केलं, कारण खूप जास्त सगळे थकलो होतो. जेवण खाऊन आराम केला, सकाळी उठलो. आता इथून जायचं आहे परत मंदिरामध्ये. होपफुली प्रार्थना आहे देवाकडे की देवा बाईकची पूजा झाली तर खूप बरं होऊन जाईल. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर मंदिरापर्यंत पोचणं आपण आपल्या बाईक्स ऑलरेडी आपल्या सर्वांना आशीर्वाद मिळाला असतो, पण एक मनाची शांती म्हणून एक चांगलं प्रॉपर पूजन जर झालं तर खूपच सुंदर होऊन जाईल. आणि शनिवार रविवार अक्कलकोट फुल पॅक असतं. ऑलरेडी हॉटेल्स किंवा भक्ती निवास अगोदरच बुक करून या, जेणेकरून परत इकडे येऊन तुम्हाला धावपळ करावी लागणार नाही. दादा एक मिनटं, दादा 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 एक ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. अरे कुठं गेलं स्टँड आहे की नाही? असू द्या, गाडीजवळ थांबतोय आम्ही मंदिरात. हे ब्रेक ब्रेक ऑइल आहे आता. ओके, मंदिरात जाऊन आलो, पण तिथे पुजारी नाही आहेत. तर महंतांनी सांगितलं की तुम्ही आलात, तुमची गाडी घेऊन आलाय तुम्ही इकडे दर्शनाला, तुमची ऑलरेडी पूजा झालेली आहे, तुम्ही कुठल्याही मठामध्ये जाऊन पूजा करू शकता, कारण आज रविवार आहे, खूप सारे भक्तजन खूप लांबून लांबून येतात, मग त्यांना डिस्टर्ब नको व्हायला, त्यांना त्रास नको व्हायला कुठे, कारण मग हे सगळं पूजा पा गाड्यांच्या पूजासाठी खूप जास्त जागा लागते मंदिरासमोर.
मग त्याच्यामुळे बाकीच्या भक बाकीच्या भाविकांचं दर्शन घेणं वगैरे राहून जातं किंवा थोडंसं क्राऊड जमा होऊन जातो. त्यामुळे मग त्यांच्या सांगण्याप्रमाणे मुंबईमध्येच एखाद्या मठामध्ये आपण बाईकचं दर्शन, बाईकचं पूजन करून घेऊ. तसं तर डिलिव्हरीच्या दिवशी आपण पूजन केलेलंच आहे, बट इच्छा होती की अक्कलकोटला एकदा पूजन झालं असतं म्हणजे बरं वाटलं असतं. बट ठीक आहे, जे होतं ते नेहमी चांगल्यासाठी होतं. कारण रविवार आहे, इथून आता सगळ्या गाड्या माघारी मुंबईच्या दिशेने निघतील, मुंबई पुण्याच्या दिशेने निघतील आणि ट्रॅफिक खूप जास्त लागेल. ऑलरेडी आपल्याला पावणे नऊ झालेत, साडेआठ तासांचा रस्ता आहे आणि रुद्राला आम्ही एक कुठे आई वडिलांकडे सोडून आलेलो आहोत आणि तिला पिकअप करणं खूप गरजेचं आहे. तर दोन्ही गोष्टी एकाच वेळी, त्यामुळे मुंबईला जाऊन कुठेतरी आपण पुन्हा मठामध्ये आता पूजा करून घेऊ. लावतो कारण पाय पोचत नाहीत काका गाडीवरून खाली. <laughs> पण एक चांगलं आहे की बाईकमध्ये एक सेटिंग आहे, ते आता फर्स्ट सर्व्हिसला मी करून घेईन. जर मला हवी आहे तर मी बाईकची थोडीशी हाईट कमी करून घेऊ शकतो. ओके, जेणेकरून माझे पाय थोडे प्रॉपर पोचतील, कारण याची हाईट आपल्या ऑस्कीपेक्षा पण जास्त आहे. येस, जवळजवळ हा तिसरा ब्रेक आहे, तिसरा नाही, एक दोन तीन, म्हणजे जवळजवळ मी दोन फुल टँक संपवलेत इथे पोहोचण्यासाठी. आता मी पुन्हा फुल करणार, परत मला मध्ये मग मध्ये एकदा भरावं लागेल. म्हणजे कालचं ट्रॅव्हलिंग खूप जास्त झालेलं दिसतंय. काका फुल करा ना. गाडीमध्ये गाडीमध्ये एवढे सगळे ऑप्शन्स आहेत ना, ते समजून घ्यायला मला एक अख्खा दिवस द्यावा लागेल गाडीला. किंवा लॅप टायमर काय आहे किंवा ॲव्हरेज यूज काय आहे, रेंज काय आहे, खूप सारे ऑप्शन्स आहेत, खूप सारे वेगवेगळे सेटिंग्स आहेत त्यामध्ये. ते सगळे चेक करूयात आपण एक दिवशी निवांत बसून, जेणेकरून आयडिया लागेल कधी काय कुठला मोड टाकायचा आहे, कधी काय वापरायचं आहे. कारण मी एकदम रॉ बाईक चालवणारा माणूस आहे, मला एवढ्या इलेक्ट्रॉनिक गोष्टींचा ना अनुभव आहे ना जास्त आवड आहे. पण आता ही काळाची गरज असल्यामुळे <laughs> सगळं यूज करावं लागतं आहे. त्याच्यामध्ये बघा करंट ॲव्हरेज दाखवतं आहे आपल्याला. करंट काय दाखवते, हंड्रेड किलोमीटर्सला किती लिटर पेट्रोल दाखवते आहे. ओके, एक ॲव्हरेज दाखवते five five point three zero, म्हणजे सव्वा पाचचा ॲव्हरेज. आणि रेंज दाखवते दोनशे चौदा किलोमीटर. सेकंड गिअरमध्ये आहोत आपण. टँक फुल आहे आणि टेम्परेचर पण बरोबर आहे. आता I hope जेव्हा आपण हायवे लागू तेव्हा हे आपलं ॲव्हरेज वाढत जाईल. येस, रंग माझा. तर मंडळी फायनल आपण लागलो आहे सोलापूर हायवेला. कुठेतरी थांबून ब्रेकफास्ट करायचा प्लॅन आहे, बट आता जोपर्यंत एखादा ढाबा मिळत नाही आपल्याला थोडासा गावठी स्टाईलमध्ये किंवा नॉर्मल जिकडे घरगुती खायला मिळेल तोपर्यंत बाईक चालवायचं प्लॅनिंग आहे. आणि एकदा जर ब्रेकफास्ट केला तर हडपसर शिवाय कुठे मध्ये ब्रेक होणार नाही, आत्तापर्यंत असं प्लॅनिंग आहे. Let's see ते प्लॅनिंग पुढे कसं एक्झिक्यूट होतं आहे ते. पण यार मजा मजा खूप. काल एवढी मोठी राईड झाली बट अप्रतिम मजा आली. एवढा प्रवास, थोडं थकलो आम्ही लोक, बट जो टाईम आम्ही सगळे एकत्र स्पेंड करण्यासाठी आलो होतो, जे काम करण्याकडे आलो होतो ना, ते खूप चांगल्या प्रकारे झालं. दर्शन एवढ्या गर्दीमध्ये पण का असो ना, चांगलं दर्शन मिळालं. आणि एवढं ट्रॅफिक आणि सर्व असताना पण मजा करत करत ride गेली आम्ही लोकांनी. भले अकरा तास लागले ride करायला, बट जो अनुभव घ्यायचा होता, जर एन्जॉय करायची होती, सर्व काही करता आले. ही जी फ्रेम आहे ना मित्रांनो, हे माझ्या सर्वात आवडीचा प्रोग्राम आहे. <laughs> सगळ्यात आवडता कार्यक्रम म्हणजे रायडिंग. हे बघा पुढे मस्त आपलं सामान वगैरे सर्व काही ॲडव्हेंचरवरती लागलेलं आहे. पुढे हिमालयन आहे ज्याच्यावर पूजा बसलेली आहे. मी एका सुपर स्पोर्ट्सवरती आहे. मोकळा रस्ता आहे, निवांत, ट्रॅफिक नाही आहे, काही नाही आहे. ह्याच्यासारखं ना फील कशामध्ये नाही आहे. येस, क्रेझी कार्यक्रम आहे हा एकदम. हा सारखा होत नसतो, ह्याला वेळ लागतो. हा कार्यक्रम होण्यासाठी खूप जास्त वाट बघावी लागते, खूप जास्त पैसे जमा करावे लागतात. सगळं झाल्यानंतर मग हा कार्यक्रम अचानक होतो, तो म्हणजे आपला हा लॉंग रोड राईडवर जायचा कार्यक्रम. येस, खतरनाक फन आहे यार हे. आठवड्याचे सात दिवस काम करतो आपण, महिना महिना दोन दोन महिने निघायला मिळत नाही कुठेच, कारण आता आयुष्य असं नाही राहिलं की कधी पण मनामध्ये आलं, गाडीला स्टार्टर मारलं आणि आपण निघून राईडवरती गेलो. आता फॅमिली आहे, बाळ मोठं झालं आहे, खूपच मोठी झाली आता तर. त्यामुळे मग ऑफिस, फॅमिली, त्यानंतर जो राहतो वेळ तो जातो आपला रायडिंगला. आणि मग त्या आतुरतेने एखादी गोष्ट जेव्हा मिळते ना, तेव्हा त्याची व्हॅल्यू काही वेगळीच असते. तो मला अ- अनुभव होतो जेव्हा आपण ride करतो की यार तीन महिने झाले, चार महिने झाले, मी वेट करतो एका राईडवर जायचं आणि होतच नाही आहे, प्लॅनिंग होतच नाही आहे, वेळच नाही काढता येत आहे. आपण जेव्हा तो वेळ निघतो तेव्हा मग अशी काहीतरी फिलिंग येते, एकदम एकदम मस्त आकाशात उडणाऱ्या पाखरासारखी फिलिंग होऊन जाते. निवांत, काही चिंता नाही, काही टेन्शन नाही, फक्त आपल्याला आवडतो तो कार्यक्रम करायचा. येस, रायडिंग सर्वात आवडता कार्यक्रम आहे. ओके, लेडीज आहे, लेडीज लेडीज आहे, लेडीज आहे. अरे लेडीज आहे, लेडीज आहे, लेडीज आहे, लेडीज आहे, लेडीज आहे, लेडीज लेडीज आहे. It's okay, it's okay, it's okay. बापरे, खतरनाक सीन होता होता वाचला आता. सडनली लेन चेंज केली एका लेडी ड्रायव्हरने, बट तिने खूप खूप जास्त पॉवर लावून गाडी वाचवली. आता गाडी जर पडली असती ना तर पायावरती पडली असती आणि खूप तर डॅमेज झाला असता. बट हाच एक्सपिरियन्स असतो की एखादी सिच्युएशन आली तर पॅनिक न होता त्यातून कसं निघता येईल.
It's always darkest before the dawn.
तर मंडळी, इंद्रपूर आहे इथून अकरा किलोमीटर आणि दीडशे किलोमीटरच्या आसपास आहे पुणे सिटी, पुणे शहर. आणि काहीतरी पुढून ब्रेक पॅडमधून आवाज येतोय, कॅलिबरमधून चू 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 करून. थोड्या वेळासाठी तर टेन्शन आलं होतं, म्हटलं कसला आवाज आहे हा नक्की. पण बहुतेक कॅलिबरमध्ये माती किंवा काय ना काही ते अडकलं असेल, तर चेक करूया आपण. तोपर्यंत या लोकांचं फ्युलिंग पण होऊन जाईल. ओके, याचा काय आवाज येतोय रे हो? ब्रेक पॅड्स पण एकदम टाईट आहेत, लायनिंग्स पण नाही काही. एखादा मातीचा तुकडा किंवा माती अडकली ना आतमध्ये की मग आवाज येतो, पण तो आवाज जरा वेगळा आहे, काय समजत नाही आहे. इथून काय नाही आहे. P P F P P एफचा एवढा फायदा आहे ना मित्रांनो, हे सगळे पक्षी जे उडून मेलेले आहेत ना सगळे, ह्या सगळ्यांचा ना डाग पडतो पेंटवरती, कारण हा पेंट थोडा वेगळ्या टाईपचा आहे, त्यामुळे याला खूप जपावं लागतं. हे सगळे स्क्रॅचेस आहेत, स्क्रॅचेस म्हणण्यापेक्षा माती पडलेली आहे किंवा कचरा आहे जो खूप स्पीडने लागतो, तर पेंटवर पडला ना तर पूर्ण हे स्क्रॅचेस पडतात. जसं इथे एक स्क्रॅच आहे, हा बघा, ही एक स्क्रॅच आहे. आता हे पी पी एफ असल्यामुळे पेंटवर डॅमेज नाही झालं, कारण ते अजून ते टँक पॅड लावलं नाही आहे. ते जेव्हा टँक पॅड लावणार तेव्हा हे कवर होऊन जाईल किंवा हा पीस मी अख्खा रिप्लेस करेन. पण जर हे नसतं ना तर मग हे सगळं पी पी एफ नसतं, ते सगळं पेंटवरती गेलं असतं. त्यामुळे पी पी एफ खूप इम्पॉर्टंट आहे.
Six and a half hours later.
जवळजवळ संध्याकाळचे साडेसहा वाजले, साडेआठ वाजता निघालो होतो अक्कलकोटवरून, अजून पुण्यातून बाहेर नाही आलो. अजून पण इथून सहा ते सात किलोमीटर पुढे देहू रोड आहे, त्यानंतर मग एक्झॅक्ट पुण्याच्या बाहेर आपण निघणार. हालत खराब झाली, अक्षरशः हालत खराब झाली. पुण्यामध्ये जे ट्रॅफिक आहे ना यार, नेक्स्ट लेवल. मी दोन वेळा लाईफमध्ये अनुभव घेतला या ट्रॅफिकचा, हे दोन हजार तेवीस डिसेंबरमध्ये आणि एक आज संडे असून एवढं ट्रॅफिक.
बरकडे अक्षरशः जाम झालं, व्लॉग करायचं मन नाही झालं. बस रे बस. आणि यार पुण्या ट्रॅफिकमध्ये काय काय लोक एवढी खतरनाक, स्पेसिफिकली काय काय लोक खतरनाक गाड्या चालवतात. दोन तीन वेळा माझे मिरर वाकडे तिकडे झालेत गाडीचे. <laughs> कोणी इंडिकेटरला टच करतंय, कोणी काय करतंय. हालत खराब आहे यार, हालत. आणि मॅप कितीही हुशार असू द्यात, पुण्यामध्ये तुमच्या मॅपची ना हुशारी अजिबात चालत नाही. स्पेशली जेव्हा तुम्ही शिवाजीनगर आतल्या बाजूने कुठून येता पिंपरी चिंचवडला पोचायला तेव्हा तर हंड्रेड पर्सेंट आहे. एकदम ड्रेन आउट झालो आहे, एकदम जास्त ड्रेन आउट झालो आहे, कारण खूप जास्त वेळ झाला. दहा तास झाला जवळजवळ बाईक चालवत, त्यातले एक दीड तास जरी ब्रेकफास्ट पकडला तरी साडेसात आठ तास झालं बाईक चालवतो आहे. कालचे अकरा तास म्हणजे फॉर्टी एट आवर्समध्ये जवळजवळ सेवन्टी फाय पर्सेंट टाईम तरी फक्त ड्रायव्हर राईडच करतो आहे. त्यामुळे अजिबात अंगात जीव नाही राहिला आहे. कसं बसं इथून पहिलं बाहेर निघायचं, देहू रोडवरून डायरेक्ट लोणावळा, लोणावळा डायरेक्ट मुंबई घरी. बस हौस फिटली आज बाईक चालवायची, एवढा वैतागलो आहे. हां. तर मंडळी अठ्ठेचाळीस तासामध्ये जवळजवळ आपण मुंबई ते अक्कलकोट आणि अक्कलकोट ते मुंबई अशी खतरनाक, थरारक आणि सुंदर अनुभव देणारी ride संपवलेली आहे. I know की व्हिडिओला खूप जास्त लेट होतो आहे किंवा लवकर व्हिडिओ आला नाही, हा तिसरा पार्ट स्पेशली, बट थोडीफार कारणं होती, कोणीतरी ॲडमिट होतं आपल्या घरामध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये, त्यामुळे. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ह्या राईडवरून खूप काही शिकायला मिळालं की जेव्हा तुमच्याकडे टाईम कमी असतो आणि पल्ला मोठा असतो ना, तेव्हा किती मेंटली शांत राहून ride करता येते किंवा होणाऱ्या गोष्टींना कसं शांतपणे टॅकल करता येतं. तर या सगळ्या गोष्टींचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींचं दर्शन झालं, नवीन बाईक, पहिली ride, खूप साऱ्या चांगल्या आठवणी घेऊन ही ride संपलेली आहे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Keep dreaming, keep riding. Bye.